हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप मनापासून हृदयातून आभारी. मी जसं काल म्हणले की कोण जीवाभावाची माणसं आलेली होती, त्यामुळे मला थोडासा लेट झाला व्हिडिओ पाठवायला. तर बघू शकता, हे आलेले आहेत. मैत्रीण आहे माझी. याच्या आधी पण एकदा तुम्ही तिकडच्या आधीच्या घरात तिला व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. कराडची आहे ती. तर तिनं काय घेऊन आलेली होती, तर हे फ्रीज मॅग्नेट आहेत. हे तुम्ही मॅग्नेट म्हणून म्हणजे फ्रीजलासुद्धा लावू शकता. सोबत तुम्हाला कुठला जरी एरिया व्यवस्थित असा थोडासा डेकोरेशन करायचा असेल तर तिथंही ठेवू शकता. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, बऱ्यापैकी आपण डेकोरेशन करतो, वेगवेगळ्या आयडिया असतात त्या हिशोबानं. काही ठिकाणी शुभ असतं म्हणून तिथं आपण लावू शकतो. सोबत तिनं आणलेल्या रांगोळ्या आणि हे सगळं तिनं स्वतः बनवलेलं आहे. हे कुठल्याही मार्केटमध्ये तयार आणून विकत नाही.
मला सांग, हे कशापासून बनवलेलं आहे?
हे MDFचं लाकडापासून.
म्हणजे लाकूड आहे ते?
लाकूड आहे.
बर.
प्रॉपर लाकूड आहे.
हे टिकाऊ आहे?
टिकाऊ आहे, टिकाऊ आहे.
ओके, बर.
आता हे आपण ओल्या कपड्याने पुसू वगैरे शकतो, त्याच्यावरचं कलर वगैरे जात नाही.
बर, मला सांगा आता प्राइस कसे आहेत?
आता हे साईज नुसार प्राइस आहेत. आता हे जे जवळजवळ स्वामींचं आहे ते 150 पासून पुढं आहे.
हे बघा, हे याला दोन पाठीमागे हे आहेत चिटकवण्यासाठी.
आणि हे छोटवाला आहे, हे 70 पासून आहे.
हा, आणि मजबूत आहे बरं का. असं नाही की बाबा म्हणजे असं मोडेल, तुटेल, कलर जाईल वगैरे, शाईन जाणार वगैरे, असं नाही ना काय?
नाही नाही, कापडानं पुसू शकतो आपण.
हा, जर तुम्हाला जर वाटत असेल की छोट्या छोट्या गोष्टीने तुम्ही जर त्याला एक चांगला लुक देऊ शकाल घरामध्ये.
मम्मी, तुझ्यासाठी होते.
कुठे?
जिथे ती तिथे मी.
जिथे ती तिथे मी. काय पोरगी आहे. नवऱ्याच्या हातचा चहा. मग आमच्या तर काही नशिबात नाही. ज्याच्या नशिबात आहे त्यांनी जरूर घेऊन लावा. आम्हाला काही मिळत नाही, आम्हाला द्यावं लागते करून. चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवाच. ओके, मी तुम्हाला दाखवते.
तर हिचं नाव आहे भक्ती. तर हिचा कॉन्टॅक्ट नंबर जो काय असेल मी वरती देत आहे, तिला व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला यातलं काही हवं असेल, कुठल्याचे रेट हवे असतील, काही असू दे. आणि हो, नेमप्लेट तुम्हाला जर छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये नेमप्लेट बनवून घ्यायच्या असतील तर ती तुम्हाला जसं पाहिजे तसं, तुम्ही जसं डिझाईन द्याल त्या हिशोबानं नेमप्लेटसुद्धा ती तुम्हाला बनवून देते.
तर आता मी यातलं ना नवऱ्याच्या हातचा चहा, कारण हे रोज बघून बघून आहे ना मला फिलिंग तर येतील की बाबा नवऱ्याच्या हातचा पिला. आणि हे बघून बघून एकदा तरी करेल नवरा. दुसरं म्हणजे अन्नपूर्णा, कारण किचनला. तिसरं म्हणजे काय, हे वदनी कवळ घेता, जेवताना जो आपला श्लोक आहे तो. काय?
आणि ती सरस्वती.
कुठे आहे? आणि सरस्वतीच आहे. कुठे आहे?
इकडे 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 इकडे.
हा, आणि हे किट्टोसाठी, जिथं किट्टो अभ्यास करते ना तिथं.
तर आपल्या ओरिजिनल रांगोळ्या कशा असतात ना, तशा पद्धतीनं सेम ह्या ओरिजिनल रांगोळ्या म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यावर जी रांगोळी आहे, भलेही ते तयार रांगोळी मिळते, पण आपलीच रांगोळी जी आहे त्याच्यापासूनच बनवलेली ती डिझाईन आहे. मग तुम्ही विचार करू शकता की बाहेर आपण काढतो आणि ती पुन्हा भरून टाकतो. हे बेस्ट, न्या, ठेवा, पुन्हा संध्याकाळी काढून आणा, पुन्हा हे करा. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपण डिझाईन बनवू शकतो. आता हे फुलांची डिझाईन आहे, याच्यामध्ये मध्ये एखादं दुसरं काहीतरी लावू शकतो. क्रिएटिव्हिटीसुद्धा आपण याच्यामध्ये करू शकतो. एक समजा 5 प्रकारचे आपण घेतले तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आपण स्वतः क्रिएटिव्हिटी करू शकतो.
छान आहे, शेडिंग छान केलं
छान आहे, मस्त.
आणि हे गौरीच्या वेळेला ना पावलं आपण हे करतो,
आहे.
हा, हे ठेवत जायची नुसती.
गौरीच्या वेळेला हा नुसतं ठेवायचे आणि पुढच्या वर्षी पण हाय असं वापरता येते, वापरायला येते.
हा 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 सेम वापरायची, बरोबर आहे. हे दरवाजाच्या बाहेर छान आहे ग. एक मी पुढच्या पण डिझाईन दाखवते.
हळूहळू थांब थांब बस.
फरसण खावा की.
तर चला, यांचा नंबर जो आहे तो मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती देत आहे, जरूर कॉन्टॅक्ट करा. बाकी प्राईज वगैरे कसं काय, ते कसं पोचवणार, तुमच्यामध्ये कसं येणार, पुढची प्रोसिजर काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही तिला विचारू शकता.
तर आलेले पाहुणे गेले, त्यांना जरा वाटायला लावलं आणि माझं व्हिडिओचं काम केलं. आज व्हिडिओ लेट आला तुम्हाला, जवळजवळ 4:45, 4:45, 5ला आलेला व्हिडिओ. कारण तसं असतं की सगळं आपण नाही करू शकत. पण एक गोंधळ काय झाला सांगते, तिनं जे दाखवायला आणलेलं होतं सगळं, आता बघा मी तर काय सगळं घेऊ शकत नाही, कारण एका पॅटर्नमधले 4-4 5-5 वस्तू काय करायचे त्या, मग तिनं ते जे काय बनवते ते दाखवायला आणलेलं होतं. मग त्यातल्या रांगोळ्या ज्या आहेत त्या मला जेवढ्या पाहिजे त्या तेवढ्या घेतल्या, बाकीच्या घेऊन जा म्हणलं. आणि बॉक्स भरून आणलेलं होतं ना, त्या सगळं बॉक्स तिला कळलं नाही बॅगमध्ये घालायचं वगैरे. आणि मी पण कसं सोडायला गेले बाहेर त्यांच्या गाडीपर्यंत, गाडी वळवून असं जाईपर्यंत मी पण गेले त्यांच्याबरोबर. आणि हे मला जेवढं पाहिजे तेवढं मी काढून घेतलं होतं आणि बाकीचं उरलेले जो बॉक्स आहे ना तो पिशवीत घालायला ती विसरली आणि तो बॉक्स राहिला इथंच. आणि मी पण तिकडून आलेल्या म्हणलं लेट झालाय आज व्हिडिओला आणि आता व्हिडिओजला वाईस वगैरे देऊया आणि पाठवूया, म्हणून मी बेडरूममध्ये गेले वाईस द्यायला. आणि वाईस वगैरे देऊन माघारी येऊन बघते बॉक्स कसला आहे. तिला कॉल केला, मग ती म्हणली आता आम्ही बाहेर आलोय, लांब आलोय, हा इकडच्या साईडला पुन्हा कधी आला तर घेऊन जावं म्हटलं, कारण ती राहते कराडला, आता तेवढ्या लांबनं पुन्हा येणं किंवा आमचं तिकडं जाणं. कारण मी काय काय ठेवून घेतलं ते दाखवते. पहिलं म्हणजे हे ठेवून घेतलं,
तर चहा भरायचा आणि प्यायचा.
नवऱ्याच्या हातचा चहा, कारण हे बघून बघून मला तरी समाधान मिळेल. आणि हे पावलं, हे पावलं कशासाठी, जेव्हा गौरी येतात ना तर त्याच्यासाठी हे पावलं घेतलेले आहेत.
हे बाहेर जर ठेवलं तर आपला टायसू एका दिवसात घेऊन पळून जाईल. पटनाने ह्या तिघांनी काय करावं, एक दिवशी शेजाऱ्यांच्या दारात कचरा भरून ठेवलेला होता काढून. वीरू, पुन्हा पॅन्थर आणि टायसन तिघांनी मिळून जाऊन ते कचरा इसकडलेला. असं सगळं झालं, टायमिंग झालेलं आहे तर 5:30, कारण उरलेल्या नंतर घरातली कामं तरी अजून भांडी मांडायचं काम बाकी आहे, अजून भरपूर कामे. आणि हा हे बघा दहीहंडी करायचे तर हे घेऊन चाललेलं आहे. हे कशाचं काय आणलेलं? हे बहुतेक आपल्या वास्तुशांतीचं आहे बाळा.
ना ना, पप्पाने मी सांगितलं पप्पांना दहीहंडी करणार आहे का आणा.
ए बाळा, वास्तुशांतीच्या वेळेला हा
पप्पांना वाटलं तर विचार, मी इथं कलर मारा चालू केलं त्याला.
बघू.
पांढरा पांढरा.
हे मला गंडवतंय का मी गंडते? आता ते नेऊन काय करायचं आहे?
धुणार.
हा.
बघ ना वरती तिकडं दोऱ्या त्यांना लावणार.
हा, कोण कोण आहे तिथं लावायला? चढणार कोण?
टेरेसवर इकडे टेरेसवर बांधायचं.
कुठे कुठे लावायचं? इथं आपल्या दारात करायची होती ना?
तिकडं.
कुठं तिकडं?
त्या आमच्या वरती पोरांच्या तिथं ते असं खाली माती चांगल्या ना हो.
हा.
जरी का लागत नाही तिथे तिथं.
बर, वर चढायचं नाही.
ते काय माहित नाही.
ते काय माहित नाही नव्हे, वर चढवायचं पण बांधाबांधी वगैरे असल्या गोष्टी करायच्या नाहीत.
चढणार की तसं म्हणजे फोडायला.
जपून सगळं. काय कमी जास्त करून आला तर मग चेचणार आहे मी धरून. चेच बाई चेच म्हण.
बसायला दोन गाद्या आणलेल्या होत्या, एक आपल्या पॅन्थरला आणि एक टायसनला. पण ह्या दोघांनी बळकवलेल्या आहेत आणि त्या बसण्यासाठी काय भांडणं असतात मजेशीर. मी एखाद्या दिवशी तुम्हाला शेअर करेन आपल्या CCTVमधलं काढून. खूप गोड भांडतात बरं का, एकमेकाला ओरडतात वगैरे.
तर आरुषची नवीन सायकल बघा. आणि नवीन सायकलची पण ही अवस्था आहे का काय?
तिची ब्रेक बसवत नाहीत ग.
काकांना आणलेलीच आहे ना, मग ही अशी अवस्था कुणी दिल्या सायकल सांग ना हात त्यांना. ए सायकल कुणी दिल्या सांग. कुठल्या काकाने?
संदीप काकाने.
हा, तिचं काय काय मोडलं ते पण सांग. पहिली सायकल झाली का बाद?
तिथं लावूया.
मग ती पूर्ण बाद करायची.
आता ही भावाला दिलं.
कुठल्या भावाला दिल्या?
माझ्या.
मोडकं तुझ्या भावानं वापरायचं आणि तू नवीन वापरणार.
आमची अशी आहे.
आणि हे बघा.
तर चला माझं सगळं बाकीचं काम जेवणं खाणं बघून मी आलेले होते वरती, कारण तुम्हाला द्यायचे होते व्हिडिओ. मटेरियल भरपूर आणलेलं आहे, वेगवेगळ्या व्हरायटी, पण मला ते व्हिडिओ बनवायला वेळच मिळालेले नव्हते. तर इथं मी वरती आलेले होते आणि तोपर्यंत शिवानी आलेली होती निमंत्रण घेऊन, कारण त्यांच्यामध्ये ना सुवासनी आहेत चिंचणी मायकाच्या, त्यामुळे मी वरती होते. आणि माझं जे काय असतं ना शूट, तुम्हाला जे व्हिडिओ येतात इथंच येतात. आता पुढच्या साईडला मी आणलेला नवीन थोडासा स्टॉक शेअर करणार आहे, कारण भरपूर साऱ्या जणांच्या कंप्लेंट आहेत की तू आमच्यासाठी तर थोडं कमी नाही इकडं पण शेअर करत जा, थोडं चॅनलचं नाव आधीमध्ये सांगत जा, तू त्याबद्दल काहीच बोलत नाही, आम्ही यायच्या कमेंट करायच्या, तुझ्याकडून कुठला रिप्लाय येत नाही, तर थोडंसं त्याबद्दल बोलत जा. आणि मी थोडंसं कुंकूर जरा डार्क लावलं, कारण कसं की मग छान दिसतं ना. हा दिवस आहे दुसरा दिवस, म्हणलं चला आता उपवास आहे. तुमच्या दादाला गण सांगितलेला होता आणि चिंचणी मायकाच्या सुवासनीला तुम्हाला माहिती आहे की एक गण ठेवला जातो आणि सुवासनी.
समजा सुवासनी 5 असेल तर 1 किंवा 2 गण पुरुष ठेवले जातात. मग मी सुवासनी होते आणि दादाला गण दिलेला होता. मग आता मी बनवत आहे. सुरुवातीला फराळाचा विचार केला की एक आहे ते सिंगल बनवावं, पण तुम्हाला सांगू शाबू जो आहे ना तो मला एवढा इंटरेस्ट वाटत नाही खायला. मला ते भगर बरी वाटते आणि कोणाकोणाला भगर आवडत नाही बरं का, पण मला त्या आजीसारखी एक खोड लागलेले आहे की शाबू खाल्ल्यानंतर दिवसभर ना असं जळ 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 वाटतं, कारण त्यात ऑलरेडी शेंगदाणे असतात, सगळं असतं आणि असं पित्त उसळल्यागत वाटतं. आणि भगर जे आहे ना ते खाल्ल्यानंतर एकदम असं सॉफ्ट वाटतं. म्हणजे असं जडपणा जो आहे ना आपल्याला आपण कुठलं अन्न खातो त्याच्यावर आपल्याला जडपणा पण जाणवतो, हलकापणा पण जाणवतो. तसं भगर खाल्ली ना व्यवस्थित वाटतं. आणि शाबूमुळे दिवसभर मग एक वेगळंच असं गुळण्या येणं वगैरे असे होतात, त्यामुळं मी नकार करते. पण हे बाकीचे जे आहेत ना त्यांना भगर आवडत नाही, मग त्यांच्या हिशोबाने ते केलं, माझ्या हिशोबाने मला भगर केली. त्यातलं पण म्हटलं चला थोडंसं अलटून पलटून खातील. हिरवी मिरची नव्हती, मग हिरवी मिरची नसल्यावर काय करायचं तर लाल तिखट. लाल तिखट जे आहे ना ते स्पेशली सांगताना, म्हणजे आता तुमच्या जवळ कोणी जवळ मसाले घेणार असतील तर त्यांना सांगायचं आम्ही उपवासाला सुद्धा वापरतो. म्हणजे का सांगते, आता मामांचा घरचं जे काय असतं ना ते असं सेपरेट व्यवस्थित ते बनवलं जातं लाल तिखट. त्याच्यामध्ये कुठलेही जास्त काही बाहेरचं वापरत नाहीत, जेणेकरून ते उपवासाला चालत नाही असं नाही, व्यवस्थित बनवलं जातं. आणि जेव्हा तुम्ही ऑर्डर देता की बाबा हा आम्हाला कांदा लसूण न टाकता सुद्धा मसाला बनवून द्या, तो सुद्धा व्यवस्थित काळजी घेऊन बनवून देतात. तर माझा हा लाल तिखट जे आहे ना तसंच आहे. असं चला आता थोडीशी झलक देते तुम्हाला काय काय साड्या आणलेल्या आहेत, थोड्याफारच दाखवत आहे, बाकीच्या जसं जमेल तसं शेअर करेन. आणि हो, ह्या चॅनलवर तुम्हाला जायचं असेल तर आजच्या जो कमेंट आहे ना ते कमेंटमध्ये चॅनलची लिंक देईन, जिथे साड्या तुम्हाला बघायला मिळतील. खूप साऱ्या जणींचा गोंधळ तोच आहे, नाव नाव नाव, लिंक दे लिंक दे करतात. तर त्यांना एक सांगेन की लिंक जी आहे ती आज कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, पिन केलेली आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि नाव काय आहे तर ह्याच चॅनलचं नाव ठेवलेलं आहे प्रांजल शिंदे साडी कलेक्शन, वेगळं काही ठेवलेलं नाही. कारण मला माहीत होतं कन्फ्युजन होणार, बऱ्याच जणी विचारणार, ते वेगळं नाव ठेवण्यापेक्षा हेच ठेवावं. त्यामुळे तुम्हाला तिथं फक्त पुढं ब्लॉग्स टाकतायत तिथं साडी म्हणून टाका, तुम्हाला चॅनल मिळून जाईल. नाही मिळालं तर लिंक दिलेली आहे. आणि आता गौराईसाठी सणासुदीसाठी भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, फक्त माझ्याकडून लेट होत आहे कारण मला तुम्हाला वेळेत व्हिडिओ द्यायला होत नाही आहेत. कारण माझं कसं असतं की मग पहिला घर, मग काय असेल तिकडं आपलं ब्लॉग, आणि मग जेव्हा होतील तेव्हा तिकडं व्हिडिओ जातात. त्यामुळे जवळजवळ 3-3 4-4 दिवसाचा गॅप पडतो. आणि नंतर काय करते मग एकत्र मी एक दिवस असा काढते आणि त्याच्यामध्ये मग मी बऱ्यापैकी ते शूट करून तुम्हाला शेअर करत असते. बाकी क्वालिटी असू दे, जे काय असू दे, जे दिसेल तेच येणार. चला नंबरवरती आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.